नमस्कार आपले सरकारी या युट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे पाहुया बातमी महत्वाची तत्पुरी चॅनल वर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्राची कुपोषण मुक्तीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे भविष्यात अंगणवाडी केंद्राच्या संख्येत वाढ करणं गरजेचं आहे बालविवाह हुंडा प्रथा घरगुती हिंसा व लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी उपाय उपाययोजनेची अंमलबजावणी सुरू असल्याची माहिती महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी राबविण्यात येणाऱ्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी अंमलबजावणी सर्व राज्यांनी करावी यासाठी केंद्र शासन सर्वतोपरी सहकार्य करेल असे प्रतिपादन केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री, मंत्री अन्नापूर्णा देवी यांनी केले या योजनेची अंमलबजावणी अधिकच परिणामकारक करण्यासाठी साठी केंद्र शासनाकडून समन्वय आवश्यक आहे राज्य कुपोषण मुक्तीच्या दिशेने वाटचाल करीत असताना अंगणवाडी केंद्राची संख्या वाढविणे अत्यावश्यक असल्याची मागणी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केली विकसित भारताच्या दृष्टीने महिला व बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी संदर्भात तसेच योजनेच्या अंमलबजावणी अधिकच प्रभावीपणे करण्यासाठी स्पष्ट मानव धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा